क्राईम इन्व्हेस्टिगेशन बोर्ड दिल्ली या संस्थेच्या वतीनं ठाणे उपवन येथे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनील म्हात्रे यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्रक वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र महिला सचिवपदी जया रिझवानी यांची निवड करण्यात आली, तर किशोर मिटकर यांची भिवंडी तालुका अध्यक्ष, दर्पण मिटकर यांची भिवंडी तालुका सचिवपदी निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे अशोक जमदाडे, राजेश पतनवार तसंच इतर मान्यवरही उपस्थित होते. संस्थेचे प्रदेश उपाध्यक्ष सुनील म्हात्रे यांनी नियुक्ती पदाधिकाऱ्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
एखादा आपल्या एरियामध्ये कोणी आजारी असला, तो गरीब असेल, मग त्याच्यासाठी आम्ही बॉम्बेला कुठलं हॉस्पिटल जॉईन करत असेल तर आम्ही त्याला जॉईन करू शकतो बिना मोबदल्याने, म्हणजे पैशावर घेणार नाही. आपल्या ओळखीच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करू शकतो. किंवा आता तुम्हाला माहिती आहे, कुठे पोलीस स्टेशनला गेलो तर गरीब माणसाला तिथं उभं ठेवत नाही. बाबा सेठ माणूस येईल, देईल पैसे तिथे आणि तुला माणसाला सोडून देईल. ते गरीब माणसासाठी खरं म्हणजे ही आमची सर्वांची धडपड चाललेली आहे. आणि त्यांच्या त्यांच्या सेवेसाठी आम्ही सगळे आमचे पदाधिकारी सगळे आहेत, चौधरी साहेब आहेत, मी आहेत, झा साहेब आहेत, जया मॅडम आहेत, असे लेडीज पण आपल्याला भरपूर आहेत. सगळी संघटना तिथे आम्ही उभे राहून त्यांचं काम करू आम्ही.
तरी या संघटनेला किती वर्ष पूर्ण झालेत?
मला वाटतं 5-5 झाले, कारण मला जवळजवळ 3 वर्ष झाले जॉईन होऊन.
अच्छा, म्हणजे तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून ह्या संघटना महाराष्ट्र स्टेटवर आहे.
आणि मी जिल्हा नाही, मी महाराष्ट्र स्टेट उपाध्यक्ष आहे.
आज कोणाकोणाची नियुक्ती केली तुम्ही?
आज आपण भिवंडी तालुका अध्यक्ष म्हणून किशोर मिटकरची नियुक्ती केलेली आहे आणि जया रिजवानी यांची आपण महाराष्ट्र उपाध्यक्ष महिला आघाडी म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि एक दर्पण मिटकर यांची सचिव म्हणून भिवंडी तालुका नियुक्ती झालेली आहे.
मिटकर साहेब, आज तुमची नियुक्ती झाली, काय सांगाल या संदर्भात?
निवृत्ती सुनील म्हात्रे यांनी आम्हाला निवृत्ती केल्याबद्दल thank you, धन्यवाद.
कशा पद्धतीतून तुमच्याकडून अपेक्षा ठेवायच्या, तुम्ही काय कामकाज करणार, कशा पद्धतीने करणार?
आता जे जे आमच्याकडे जे काम कधी येईल त्याच्यावर आम्ही बरोबर काम करून घेऊ सर्व.
जय मैडम, आप बोलिए, आपकी आज नियुक्ति हुई है, क्या कहना चाहोगे आज?
सभी को नमस्कार. आज मेरा ये नियुक्ति पत्र जो दिया है संगठन का, मैं चाहती हूँ कि ज़्यादा से ज़्यादा गरीब लोग का और समाज का काम होना चाहिए और उसके लिए हम लोग पूरी तरह से मदद करेंगे.
ठाणे महानगरपालिका निवडणूक 2025च्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 5 मधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा कृष्णाई हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास भाजप शहर जिल्हा उपाध्यक्ष भास्कर बैरीशेट्टी आणि माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. येणाऱ्या निवडणुकीत प्रभावीपणे सामोरे जाताना कोणतं नियोजन आवश्यक आहे याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच विविध संघटनात्मक विषयांवरही चर्चा झाली. या मेळाव्यास प्रभागातील महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांनीही मोठ्या संख्येनं उपस्थित राहून मेळाव्याची शोभा वाढवली. दिव्यात तळ अधिक 2 मजली इमारतीचा गॅलरीचा स्लॅब कोसळून काही रहिवासी जखमी. दिवा महोत्सव मैदानाच्या पाठीमागे असलेल्या सावळाराम स्मृती या ग्राउंड +2 या 2 मजली इमारतीत रात्री गंभीर दुर्घटना घडली. सुमारे 20 वर्ष जुन्या या इमारतीत एकूण 21 खोल्या असून त्यापैकी 15 कुटुंब वास्तव्यास होती. इमारतीमध्ये अंदाजे 40 ते 50 रहिवासी राहत होते. 15 नोव्हेंबर रोजी रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास या इमारतीच्या गॅलरीचा स्लॅब अचानक कोसळला. स्लॅब कोसळताच परिसरात एकच गोंधळ उडाला. ही घटना घडल्यानंतर स्थानिक नागरिक, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि मदत आणि बचाव कार्य सुरू करण्यात आलं. या दुर्घटनेत झालेल्या नुकसानीचा तपशील, जखमींची संख्या आणि कारणांचं निश्चित निदान महापालिका आणि संबंधित यंत्रणा तपासत आहे. इमारत जुनी आणि धोकादायक श्रेणीत येत असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. प्रशासनाकडून रहिवाशांचं सुरक्षित स्थलांतर प्रक्रिया सुरू असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना ठाणे महानगरपालिकेकडून केली जाणार का, असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभेचे प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी विचारलाय. यावेळी नागरिकांना मदत करण्यासाठी शहर प्रमुख सचिन पाटील, विधानसभेच्या संघटिका योगिता नाईक, विभाग प्रमुख हेमंत नाईक, युवासेनेचे अधिकारी अभिषेक ठाकूर, प्रियंका सावंत, स्मिता जाधव आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ठाण्यात जेथे कुत्रे मांजरींसारखे पाळीव प्राणी घरातील लाडक्या सदस्यांसारखे वावरतात, तेथे आता त्यांच्या शेवटच्या प्रवासासाठी एक स्वप्नील स्थळ उभं राहिले. आजार, अपघात किंवा वयाच्या ओझ्यानं या निष्ठावान साथीदारांचा मृत्यू झाल्यास त्यांना शास्त्रशुद्ध पद्धतीनं निरोप देण्याकरिता आधी नसलेली अडचण आता इतिहास जमा झाली आहे.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या दूरदृष्टीपूर्ण संकल्पनेनं माजिवडा येथे उभारलेली ही महाराष्ट्रातील पहिली गॅस दाहिनी स्मशानभूमी मुक्या प्राण्यांसाठी एक स्वतंत्र स्वर्गासारखी वाट दाखवते. या स्थळी पाळीव प्राण्यांसाठी विशेष स्मशानभूमी बांधून त्यांच्या कुटुंबियांना भावनिक आधार देण्याची सुंदर कल्पना साकार झाली आहे. या प्राणी स्मशानभूमीची लोकार्पण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप रोडे, कार्यकारी अभियंता संजय कदम, माजी नगरसेवक संजय भोईर, ठाण्यातील प्राणीमित्र संघटनेच्या सोनाली सजननी यांच्यासह अनेक प्राणीप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या स्मशानभूमीचं वैशिष्ट्य म्हणजे APC तंत्रज्ञानानं सजवलेली 30 मीटर उंच चिमणी, जी 70% प्रदूषण रोखून पर्यावरणाचं रक्षण करते. जणू हिरवी शांतता वाहणारा एक धुरळा मुक्त मार्ग. आवारात अद्ययावत बैठक व्यवस्था, कर्मचाऱ्यांसाठी सुसज्ज रजिस्टर ऑफिस, महिला पुरुषांसाठी स्वच्छ प्रसाधनगृह आणि प्रवेशद्वाराजवळील महादेवाचं मनमोहक मंदिर हे सर्व एकत्र येऊन मृतदेहाला आणि त्यांच्या प्रियजनांना कोणताही त्रास न होता शांत निरोप देण्याची काळजी घेते. मंत्री सरनाईक यांच्या या संवेदनशील दृष्टिकोनानं हे ठिकाण केवळ स्मशानभूमी नसून प्राणीप्रेमीची एक अमर कहाणी बनलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सरनाईक यांच्या हस्ते या अद्ययावत स्मशानभूमीचं आज भव्य लोकार्पण करण्यात आलं. प्राणीप्रेमींच्या गर्दीनं सजलेल्या या सोहळ्यात मुक्या साथीदारांच्या स्मृतींना उजाळा मिळाला. ही संकल्पना ठाणेकरांसाठी एक वरदान ठरली आहे, ज्यानं प्राणीप्रेमींच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू तरळले.
मध्ये म्हणजे मीरा भाईंदर आणि ठाणे येथे खूप डॉग्स लवर आहे. पाळीव प्राणी ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत ते खूप लोक मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे ठाणे महापालिकेमध्ये तर 15,000वर अधिक हे पाळीव प्राणी पाळणारे लोक आहेत आणि प्रामुख्यानं हे कुत्रे किंवा मांजरी किंवा काही पांढरे उंदीर असतात, ससे असतात, हे काही पाळीव प्राणी असतात. त्यांच्या मृत्यूनंतर, कारण घरातलाच एक घटक म्हणून ते लोक त्यांना पाळत असतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर कुठेही त्या दहन किंवा अंत्यविधीचा जागा नसल्या कारणानं काही वेळास कोणाच्या तरी ताब्यामध्ये ते देऊन टाकतात, कुठेतरी लांब माळरानामध्ये जाऊन खड्डा खोदून त्या ठिकाणी पुरत असतात किंवा काही काही लोक ज्यांच्या ताब्यामध्ये देतात ते खाडी किनारे वगैरे असेच टाकून मोकळे होतात. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांनाही त्याचा त्रास व्हायचा आणि जे प्राणीमित्र आहेत त्यांना तर अगदी त्या घरातल्या कुटुंबातील घटकाप्रमाणे ते त्याचा वापर करत असल्या कारणानं मनस्ताप व्हायचा. आणि अशामुळे ह्या सोनाली सेहगल आहेत त्या पाळीव प्राणी जे आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे ही काही डॉग्स लवर आहेत, म्हणजे त्यासाठी त्यांचे खूप प्रयत्न चालू होते. त्यांनी एकदा मला सांगितलं की अशी जागा कुठेतरी असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मी शिंदे साहेबांकडनं निधी घेतला आणि प्रत्येक स्मशानभूमीच्या शेजारी काही मोकळी जागा जी आहे त्या ठिकाणी फक्त पाळीव प्राण्यांसाठी अंत्यविधी केंद्र बनवायचं ठरवलं आणि आज ते प्रत्यक्षात उतरत आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये आज हे 545 स्क्वेअर मीटरच्या जागेवर अंदाजे 50 लाख रुपये खर्च करून पर्यावरणपूरक ही विद्युत दाहिनीची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यामुळे.
ठाण्यात अभिनेत्री निवेदिता सराफ यांना यंदाचा गंधार जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ आणि आमदार संजय केळकर यांच्या हस्ते देण्यात आलाय. यावेळी केळकर यांचं अभिनंदन करत मी कट्टर भाजप समर्थक असल्याचं, बिहारमधील भाजपच्या विजयाचा आनंद झाल्याचं अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी सांगितलं. गंधार बालनाट्य संस्थेच्या वतीनं गंधार गौरव सोहळ्याचं दरवर्षी आयोजन केलं जातं. यंदा गंधार गौरव पुरस्काराचं हे 10वं वर्ष होतं. हा पुरस्कार सोहळा काल ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे पार पडला. यंदाचा जीवनगौरव पुरस्कार अभिनेत्री निवेदिता सराफ यांना ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ आणि आमदार संजय केळकर यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी व्यासपीठावर आमदार संजय केळकर, लेखक अभिजित पानसे, अभिनेते विजय पाटकर, राज्य आणि सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष प्रदीप ढवळ, दिग्दर्शक निर्माते मंगेश देसाई, ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की, विलास ठुसे, गंधारचे संस्थापक मंदार टिल्लू यांची उपस्थिती होती. आज आपण जे काही आहोत ते आपले गुरु, पती यांच्यामुळेच असून आज त्यांच्या हस्ते आपल्याला पुरस्कार दिला याचा विशेष आनंद होत असल्याचं निवेदिता सराफ यांनी सांगितलं. सुधा करमरकर यांच्या बालनाट्यातून आपल्या अभिनयाची सुरुवात झाली. बालनाट्य करणं हे खूप कठीण आहे आणि काळाची ती खूप मोठी गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं. बालनाट्य केवळ मनोरंजनासाठी नाही तर त्यातून उद्याचे प्रेक्षक घडतात असंही त्यांनी सांगितलं. नाटक कसं बघितलं पाहिजे याचंही शिक्षण बालनाट्याच्या माध्यमातून दिलं जातं. बालनाट्य शिकून चांगले श्रोतेही बनले जातं. त्यामुळे अशी शिबिरं घेतली पाहिजेत. बालनाट्यासाठी आपल्याकडून जी काही मदत लागेल ती आपण करू. बालनाट्य ही सातत्यानं केली पाहिजेत असंही त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर सुधा करमरकर आणि रत्नाकर मतकरी यांनी केलेल्या प्रयत्नांनाही त्यांनी उजाळा दिला. आज आपल्याला माहेरचा पुरस्कार मिळाला असं वाटत असल्याचं त्यांनी सांगितलं. या सोहळ्यात मंचावर भाषण करताना आमदार संजय केळकर यांनी बिहारमध्ये डबल सेंचुरी मारली ती तुमच्या आशीर्वादामुळे आणि त्यामुळे डबल इंजिन सरकार किती चांगलं असतं हे जनतेनं दाखवून दिलं आहे. आता फक्त बिहारच नव्हे तर देश भाजपामय झाला पाहिजे असं त्यांनी वक्तव्य केलं.